वॉटरप्रूफ आहे ना?
होय.
आमच्या मित्राने हो मोबाईल घेतलेला आहे, त्याला बोललो रात्री असं धर, रात्री का नाही अनबॉक्सिंग करायला मला दे मोबाईल. त्यानं रात्रीच खोलून सगळं समाधान करून टाकले. चांगले जाम झाले, पेन किलर गोळी खातो, गोळी खाली आणि झोपलो. तब्येत लई खराब झाल्यागत वाटते, चांगलं असं गरम वाटल्यागत झालेला. आता आत्ता दोन वाजले, दोन वाजता जेवतो गप आणि बघू कसं काय होतंय. बाहेर जरा जाऊन येतो, मग जरा फ्रेश वाटेल. शेवटी शेवटी डेग हा बाद झालाच, करणं उडल्या सगळं उडलून झालं त्याचं. मिशनवरती स्पीकर चालत वरचं आपलं हो गाणं. सकाळ सकाळी वेळ झाला तर कसं काय माट बघलं सगळ्यांनी गुड मॉर्निंग. आज आपल्या गणपती बाप्पाची म्हणजे मंडळाची पूजा आहे आणि ती आपल्याला सगळी तयारी करायची आहे आज. आमका पोरं कोण आलेलं नाही, मा नाराला कॉल लावला, तो येतोय, चहा घ्यायला लागला. म्हटलं ठीक आहे घे चहा. आणि त्यानंतर मग बघू आता प्लॅनर आणि ते भरपूर काय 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 काम आहे आपल्याला, बॅलर गोळा करायचं, हे करायचं. आणि फुलं आहेत ना, ही फुलं फ्रेश मी आणले ते कोणी काय माहिती नाही. एक पिंट्या दादा, हे फुलं तुम्ही आणलेलं आहे, फ्रेश आहेत ना फुलं?
हां, चांगले ताजे आहेत, घाल की देवाला.
ताजे ते म्हणलं कोणी आणून ठेवले ते ना.
होय.
आमच्या मित्राने हो मोबाईल घेतलेला आहे, त्याला बोललो रात्री असं धर, रात्री का नाही अनबॉक्सिंग करायला मला दे मोबाईल. त्यानं रात्रीच खोलून सगळं समाधान करून टाकलेलं आहे. मोबाईल का आग दिसते की मोबाईल का कुठला रे Motorola
Motorola Edge fifty pro.
Pro मोबाईल असं ते मला ब्लॉगिंग लावले. एक्सचेंज करूया का?
Exchange मी नाही.
लय काय असं असतं का हो तरी म्हणलं तर मला दिला असता तरी भेटला असेल कशाचं काय बॅलर, ही बॅलर घ्यायचं आहे आपलं.
मामा एक वर्षाने वर्षाने
नाही नाही पिक्चर नाही ते या तुम्हाला सांगतो. आमचं ना आमचं एक यूट्यूबला चॅनल आहे, तुमचं नाव चॅनल सांगा काय आहे सांगून जाऊ.
धर की फोन. अं, नमस्कार, अं, माझं नाव बजरंग पाटील. आपलं चॅनल आहे अं, ज्ञानेश्वर माऊली भजनी मंडळ मंदूर.
मी लिंक आणि देतोय तुम्हाला, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा. आणि मी इंस्टाग्रामला पण स्टोरी लावणार आहे, त्याला पण जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा.
आपल्याला नवीन नवीन भजन ऐकायचं असेल, गवळणी ऐकायचं असेल तर कृपया या चॅनलला जावा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हे
शूट चांगला असतं तुझा व्हिडिओ.
चांगला साफ घासून साफ करूया शिरक्या, एक नंबर.
शिरक्याला घे, शिरक्याला घे. हा.
आपलं काम सगळं झालेलं आहे, पानं पण आलेली आहेत आपली आणि बेलपत्र आणलेले आहेत आणि दुर्वान ते सगळं आपल्याला आणले आहेत, म्हणजे आणि ते एकदम व्यवस्थित आणलेले आहेत. आणि आतमध्ये सगळं एकवीस एकवीस बनवायला लागलेलं ते. आणि आपल्याला चौरंग बिरंग इथं हे करून फक्त मांडायचं आहे. मग आपण मोका, मी तर मोकळा झालो आहे आता, फक्त वरती तर बांधायला लागले ते, वरती फक्त साहित्य घेऊन जायचं, चिरा बिरायचं काय काय, आणि मग मोकळायचं. त्यानंतर त्यानंतर बघू मग फ्रेश ब्रेश होऊन ना, फ्रेश तर सकाळीच झाले मी, आंघोळ बिंघोळ केले, असं नाही की आंघोळ केलेलं नाही, आंघोळ केलेलं आहे. मग संध्याकाळी फ्रेश बिरेश होऊन आणि बघू कुठं कुठं जायचं काय नाही ते. आणि कुठं आयाला आणि ते जायचं असेल तर आयाला गेल्या पोरगा, आणि बघू पोरं काय काय म्हणतात ते. अंग लय जाम झाले, पेन किलर गोळी खातो आणि जरा वस्तू घाण आहे तांब्यात वाटतं.
सकाळपासून अंग जाम वाटत, पण काय आता पर्याय नव्हता, त्याला जायला लागत होतं. ते पावसानं कमी करून टाकलं. या खाली जेवण वाढायचं होतं पण लागलं आता इथं वाढायला. इथं बघा मंडप घालायला लागलं, तर इथं जेवण बनतं नाही, इथंच खाली आजाच्या घरामध्ये ना वरती वाढायचं ते बघा, वरती पण आणि खालती पण वाढायला लागणार आहे. आता खाली तर बसू शकत नाही पावसात. प्लॅनिंग होता खालीच मंडळापासून बसवायचं, पण पावसामुळे लय मोठी गडबड झाली. मला आम्हाला माहितीच होतं हे होणार, त्यामुळे दुसरा प्लॅनिंग ठेवलं आणि इथं जेवण बनवतील आणि इथंच हे करतील. नारे हो जेवायला या सगळ्यांनी. पाऊस नव्हता मग सांगतो, दोन दिवस पाऊस नव्हता आणि आता अचानक पावसानं लय मोठी गडबड केली. खाली प्लॅनिंग होतं पण काय सगळं विषय मोठा झाला. आता आता हे असू दे, काय झालं तरी आतच बसवायचं पोराशी, पोराशी बरं पडेल. इथं जेवण आणि इथं सगळं बॅलर ते एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता आता एक दीड वाजता जेवतो आणि कांद्यांचे चिरायचं लय ना, कांद्यांचं चिरायचं ते एका तासात होऊन जाईल. पूजा चार वाजता आहे, मग चार वाजता सगळी तयार झालेलं आहे आपली. फक्त आता छोटे छोटं किरकोळ काय असेल ते माणसं बघतील. आपण जरा जरा बघतो. तब्येत लय डाऊन वाटतं मला. पेनकिलर आत्ताच जेवतो, गोळी खाली गोळी खाली आणि झोपलो. तब्येत लय खराब झाल्यागत वाटते, अंग ना असं गरम वाटल्यागत झालं ना असं. आत्ता दोन वाजले, दोन वाजता जेवतो गप आणि बघू कसं काय होतंय. बाहेर जरा जाऊन येतो, मग जरा फ्रेश वाटेल.
तेव्हा मॅडमचा मार खाल्ला चांदणे मॅडमचा.
हो पुढं बघ, गडबडे गडबडे
हापे तू टाकलास का युट्यूबला?
गडबडे.
मी आय घालून नाही नाही तसल्या कमेंट करेल तुझ्या याला.
होय, मला फरक नाही पडत, काय फरक पडत नाही. आणि टाकणार इथं गडबडे गडबडे. फ्रेश ब्रिज झालो, जरा बरं वाटतंय जरा. मग म्हणलो ना खाली जाऊन या आणि मग सगळ्या मंडळाचा सांगून आलो महाप्रसादाना आपल्या मंडळाचा तर सांगून आलो. मोर्या ग्रुपचा पण म्हणजे देवळाबशीना देवा सॉरी बामणदेवाबशीना त्यांचा पण महाप्रसाद आहे, त्यांना पण सांगून आलो, सगळ्यांनी सांगून आलो.
उद्या कुठं म्हणते दादा? संध्या उद्या संध्याकाळी ह्याच्या घरात, आज संध्याकाळी मंडळात आहे.
ते का माणसांनी सरळ सांगायला का नाही तर उद्या येतील इकडे.
इज्जत घालून
उद्या काय गणपतीचा निरोप द्यायचा तर येतील उद्या इथं.
एवढं लेका चांगलं जेवण केलेले का?
<laughs> जेवण कुठं आहे का नार्या?
अरे पण लेका एवढं चांगलं जेवण केले, काहीतरी घाण
कारण की त्याला येऊ दे का मला उद्या जेवायला.
तू बोल ना त्याला, तू बोल ना, बोलल्याशिवाय कसं चालणार?
उद्या जेवायला का? मी मगाशी म्हणलो का उद्या महाप्रसाद आहे, तेवढंच मनावर धरलं का काय
<laughs>
उद्या जेवाऊया.
आज जेवायला म्हणतात उद्या घरी या.
ए आज्या इकडे ये तू. अरे ब्लॉग लय वाढवत नाही, छोटासा ब्लॉग आहे. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जाणता राजाचा वरती तुम्हाला थोडं थोडं ऐकायला येत असेल बघा. वरच्या घराचा ना निरोप द्यायचा चाललाय गणपतीला आणि आपला उद्या जाणार आहे. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करून जावा. आणि चला मग भेटून नेक्स्ट व्हिडिओमध्ये.